लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे आहे. महिलाच म्हणले आजची वेळ हंगायची नाही देऊन टाकू तुला. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला.
सहकार मंत्र्यांनी जी काही शेतकऱ्यांची थट्टा केलेली ती अतिशय निंदनीय आहे. कर्जमाफीचा नाद लागलाय म्हणताय आणि तुम्हाला जुमलेबाजीचा नाद लागला, त्याचं काय करायचं? लाज वाटली पाहिजे या मंत्र्याला की आम्ही कुणाची थट्टा करतोय, कुणाच्या जखमेवर मीठ रगडतोय. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालाय, त्याच्या जगण्याचा मरण्याचा प्रश्न निर्माण झालाय. अनेक जण आत्महत्या करतायत. आत्महत्या करण्याचा नाद लागू शकतो का मंत्री महोदय? तुम्हाला जुमलेबाजीचा नाद लागलाय, तुम्हाला खोटं बोलायचा नाद लागलाय, तुम्हाला वोट चोरीचा नाद लागलाय, पैसे वाटून घुसखोरी करून सत्तेत बसायचा नाद लागलाय, राज्याची तिजोरी लुटायचा नाद लागलाय. अरे तुमच्यासारखा घाणेरडा नाद कुणालाच लागलेला नाही. शेतकऱ्यांना नादाची भाषा करताय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी तुम्हाला नाद काय असतो ते दाखवून देईल. मी राज्य सरकारला आवाहन करतो की असे असंवेदनशील निर्दयी मंत्री मंत्रिमंडळात ठेवू नका, अशांची हकलपट्टी करा अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना तीव्र अशी मागणी करत आहे.